गौराई आपल्या घरी येणारी लक्ष्मी मातेचं रूप आहे. ती सखी आहे, माता आहे. आज आपण बघणार आहोत आपल्या या सुंदर गौराईला स्टँडवर साडी कशी नेसवायची आणि तेही अगदी सुबक आणि प्रेमाने. नमस्कार, मी सोनम. तसं तर आपलं चॅनल कुकिंगचं आहे, पण मी याच्यावर गौराईला साडी कशी नेसवायची हा व्हिडिओ अपलोड केला आहे. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप न करता. गौराईसाठी ब्लाऊज ना कापायचा ना शिवायचा, फक्त एक कापड आणि ब्लाऊज तयार. तर गौराईसाठी ब्लाऊज कसा तयार करायचा तो पण व्हिडिओ मी अपलोड केला आहे, चॅनेलवर जाऊन तुम्ही पाहू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. गौराई जर स्टँडची असेल तर ती नीट उभी राहील याची काळजी घ्या. तर मी ते एक पेपर घेतला आहे, तो गौराईच्या कमरेला आपण गुंडाळून घ्यायचा आहे. पेपर व्यवस्थित बसण्यासाठी मी इथे चिकट टेप घेतला आहे. चिकट टेपनं काय करायचं, पूर्ण पेपर जो आहे तो पॅक करायचा. म्हणजे अर्थातच काय, आपण चिकट टेपनं हे गोल असं फिरवून पॅक करून घ्यायचं, म्हणजे पेपर निसटणार नाही. चिकट टेप लावून झालेला आहे. तर आता हे मी कात्रीनं कापते. तर पाहू शकाल तुम्ही, मी दोन्ही साईडनं चिकट टेप लावलेला आहे. त्याच्यानं काय होणार, ते खाली निसटणार नाही, तिथेच व्यवस्थित बसेल. व एक साडी अशी घेऊन गौराईच्या कमरेला गुंडाळा करून लावून घेऊया. तुमच्याकडे कॉटनची साडी असेल तर चालेल, नसेल तर तुम्ही दुसरी पण साडी लावू शकता. माझ्याकडे कॉटनची साडी होती म्हणून ती लावली मी, जर तुमच्याकडे नसेल तरी चालेल. तर कॉटनच्या साडीला पिन व्यवस्थित बसते म्हणताना मी कॉटनची साडी घेतली. गौराईच्या कमरेला आपण साडी अशी लावली ना तर गौराईची कमर अशी भरगच्च दिसते, साडी पण व्यवस्थित बसते. त्याचबरोबर मी काय केले, ते एक दोरी घेतली आहे, ती वरून आपण बांधून घ्यायची, घट्ट अशी बांधून घ्यायची, जेणेकरून ही निसटणार नाही असे. तर वरून आपण बांधलंच आहे, त्याचबरोबर आता खालून पण मी बांधून घेते. या पद्धतीने तुम्ही गौराईला साडी नेसवून पहा, खूप छान दिसते गौराई. तर दोन्ही साईडनं बांधून झालेलं आहे. गौराईला साडी नेसवण्यासाठी मी इथे साडी घेतलेली आहे. साडीचे एक टोक डाव्या कमरेपासून गुंडाळून ते मागे घेऊन सुरक्षितपणे पिन लावा, किंवा तुम्ही गाठ जरी बांधली तरीही चालेल. तर मी काय करणार आहे, गाठ बांधणार आहे. अशा पद्धतीने गौराईला साडी नेसवली की तिचा पारंपरिक लुक पूर्ण होतो. आता त्यावर जर दागिने आपण घातले, नथ, बांगड्या आणि इतर अलंकार, तर गौराई खूपच छान दिसते. गाठ बांधताना लक्षात ठेवा, ही फक्त कापडाची गाठ नाही, ही गाठ बांधतोय म्हणजे आपण आपल्या नात्यांना घट्ट बांधतोय. गौराईच्या कमरेवर बसणारी ही गाठ म्हणजे आपल्या घरच्या सुखशांतीची खूण आहे. जर साडी नेसवताना तुमच्या मदतीला कोण नसेल तर तुम्ही एकटे पण साडी नेसवू शकता. आता काय करूया, पल्ला तयार करूया. पल्ला म्हणजे पदर तयार करूया. त्यासाठी पदराला आपण छोट्या छोट्या स्प्लिट्स पाडायच्या.
साडी लावणं म्हणजे कला आहे, पण पिन लावणं म्हणजे डिटेल्स. आणि गौराईला सजवताना डिटेल्स चुकली तर सगळी मेहनत वाया. त्यासाठी आज तुम्हाला सांगते, गौराईला साडी पिन करताना 5 गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. त्या कोणत्या? पहिली गोष्ट, पिन दिसायला नको, पण साडी झटकली तरी सावरायला हवी. त्यासाठी पिन नेहमी साडीच्या आतल्या घडीला लावा आणि शक्य झालं तर स्किन कलर किंवा साडी कलरची पिन वापरा. दुसरी गोष्ट, पिन ही नेहमी घडीच्या आतल्या बाजूकडून लावायची, म्हणजे ती बाहेरून दिसणार नाही आणि फॅब्रिक फाटणार नाही. चुकीचं पिनिंग कसं ओळखायचं? फॅब्रिक ओढलं जातं. आणि बरोबर पिन कशी ओळखायची? साडी मोकळेपणानं बसते. तिसरी गोष्ट, पल्ला उडला की साडी विस्कटते, म्हणून एक पिन खांद्यावर आणि दुसरी पिन मागे पाठीमागे लावायची, जेणेकरून पल्ला स्थिर राहील आणि फोटोत पण नीट दिसेल. चौथी गोष्ट, साडीवर जर झिरमिरी बॉर्डर असेल तर पिन झाकेल अशी लावू नका. पाचवी गोष्ट, पिन कमी पण काम जास्त. अगदी 2 ते 3 पिन पुरतात. एक कमरेला, एक पल्ल्यासाठी आणि एक पाठीमागे फिनिशिंगसाठी. पिन लावता लावता साडीला बिघाड व्हायला नको, म्हणून पिन गरज असेल तिथेच वापरा. आता बनवूया गौराईच्या निर्या. साडी मऊ आणि हलकी हवी, म्हणजे निर्या नीट बसतात. आधी साडीचा एक टोक कमरेभोवती गुंडाळून फिक्स करा. पिन लावून तो भाग घट्ट करा. इथूनच निर्यांची तयारी सुरू. आता साडीचा समोरचा भाग घ्या आणि अंदाजे 2 ते 3 इंच रुंद अंतर ठेवून निर्या घ्या. एक हाताने साडी धरून दुसऱ्या हाताने एकावर एक निर्या घेणं. ही पद्धत लक्षात ठेवली की निर्या सरळ आणि नीट बसतात. साधारण 5 ते 6 निर्या पुरेशा आहेत, पण साडी जर तुमची मोठी असेल तर तुम्ही निर्या जास्त पण करू शकता. माझी साडी मोठी आहे, त्यासाठी माझ्या निर्या भरपूर झालेल्या आहेत. खूप जाडसर साडी असेल तर 4 ते 5 निर्या ठेवायच्या, पण त्या घट्ट आणि सम प्रमाणात हव्यात. सगळ्या निर्या नीट झाल्यावर त्या एकत्र करून घ्या. निर्या एकत्र केल्यानंतर आपण त्याला एक छोटीशी पिन लावायची. पिन नेहमी आतल्या बाजूला लावायची, म्हणजे पिन दिसणार नाही आणि निर्या पण उडणार नाहीत. तर इथे मी निर्यांना पिन लावून घेतली आहे, ती आता मी स्टँडमध्ये घालणार आहे. निर्यानंतर साडी सरळ करा आणि बाकीचा पल्ला मागून खांद्यावरून फिक्स करा.
निऱ्या फिक्स करून झाल्या की आपण गौराई याच्यावर ठेवूया. प्रत्येक घरात गौराई वेगवेगळ्या रूपात येते. कुठे मातीची मूर्ती, कुठे पितळ, तर कुठे रेडीमेड. तुमच्याकडे कशा प्रकारे गौराई आहे आणि ते तुम्ही कुठे विराजमान करता? कमेंटमध्ये तुमचा अनुभव आम्हाला सांगायला विसरू नका. आता मी साडीचा छातीचा पुढचा भाग नीट करत आहे. हा जर भाग गुंडाळलेला, वाकडा किंवा जरा जरी हरलेला राहिला तर साडीचं सेटिंग नीट वाटत नाही. म्हणून साडी थोडी मागच्या बाजूने ताणून समोर अगदी सरळ बसवते. कापड हलकं असलं तर इथे दाब देऊन बसवलं तरी साडी जागेवर राहते. साडी नेसवणं तर झालं, निऱ्या घेतल्या, पण ही साडी नीट बसली आहे का ते शेवटी बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. निऱ्या घेतल्या म्हणजे झालं असं नाही, त्या एकावर एक सरळ बसल्या आहेत का? कधी त्या सैल होतात, हलतात, त्यामुळे पुन्हा एकदा आपण हाताने दाबून नीट करा. जर पिन ढिली झाली असेल तर ती थोडी घट्ट करून साडी परत फिक्स करा. तर तुम्ही पाहिलंच आहे, मी निऱ्यांना पण एक पिन लावली आहे, ती दिसत नाही ना, याची पण आपण काळजी घ्यायची. साडी तर आपण छान नेसवली, पण पिन जर मधोमध दिसली तर ती सगळं सौंदर्य कमी वाटतं. आता मी साडीचा खालचा भाग नीट करत आहे. पायाजवळचा बॉर्डर जर वाकलेला, दुमडलेला किंवा मागे वळलेला राहिला तर पूर्ण साडी बिघडल्यासारखी वाटते. म्हणून हाताने एकदा हा भाग सरळ ओढून घेतला तर साडीचा लुक व्यवस्थित वाटतो. साडी तर नीट नेसवून झाली, आता वेळ दागिन्यांची. दागिने हे फार नसावेत, पण मूर्तीच्या लुकशी जुळणारे असावेत, म्हणजे सगळी सजावट एकसंध वाटते. दागिने हे गौराईसाठी नुसतं शोभेचं नव्हे, ते तिच्या रूपाला पूर्तता देतात. तर मी इथे गौराईला बघा 2 ते 3च दागिने घातले आहेत, पण तेवढ्याच दागिन्याने गौराई किती छान दिसत आहे पाहू शकता तुम्ही इथे. गौराई माहेरच्या उंबरठ्यावरून सासरी आली आहे, जणू लेक परत आईकडे आली आहे. आता आपण तिच्या डोक्यावर पदर घेतोय. हा पदर म्हणजे तिच्या माय माऊलीने तिच्यासाठी लपवून ठेवलेले प्रेम आहे. डोकं झाकलं की जणू ती आता तिच्या लेकीचं मान सांभाळते. हा पदर तिच्या लाजेचा नाही तर तिच्या तेजाचा मुकुट आहे. गौराईचं रूप आता पूर्ण खुलून आले. साडीचा पदर डोक्यावरून मऊसूत खाली सोडला, पिन नीट लावल्या, समोरील घडी सुबक बसवली आणि आता गौराई तयार आपल्या घरात साक्षात लक्ष्मीचं रूप घेऊन येण्यासाठी. तर गौराईचं सौंदर्य किती खुलून येतं हेच तुम्ही पाहिलं. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि हो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.